नमस्कार, S M R news मधून खळबळजनक बातमी. अमरावतीत गुन्हे शाखेची मोठी कारवाई. ट्रान्सपोर्ट नगरातील स्क्रॅप सेंटरवर छापा. चोरीचा चार चाकी व ट्रकचे पार्ट गॅस कटरने तोडून विक्रीसाठी ठेवलेले. जप्त मुद्देमाल तब्बल अठ्ठेचाळीस लाखाचा. तीन truck engine, engine cover, silencer, dashboard, pickup गाडीचे पार्ट, दोन संशयित ट्रकही ताब्यात. गुन्हे शाखेची सकाळी सहा वाजता विशेष मोहीम. जवळपास शंभर ते दीडशे भंगार दुकाने तपासली. तीन स्क्रॅप सेंटरमध्ये चोरीचा मुद्देमाल सापडला. आरोपीचे नाव शेख मोहसिन शेख बशीर वय एकतीस, युनुस खान सुलेमान खान वय चौसष्ट, रशीद अहमद शेख आबिद वय पैतीस. आरोपीकडून जप्त केलेले पार्ट्स छत्रपती संभाजीनगर, नागपूर, भिवंडी, भुसावळ, जालना येथे विकले जात होते. नागपुरी गेट पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. सीआरपीसी एकताळीस एक चार नुसार कारवाई सुरू. ही संपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ, एसीपी शिवाजी बचाटे, पी I Sandeep Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.